रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर विठू माऊलीचे अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. ऊस वाकडा तिकडा, मध्ये साखरेचा खडा. ऊस वाकडा तिकडा, मध्ये साखरेचा खडा. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. फणसाच्या अंगी काटे, आत अमृताचे साठे. फणसाच्या अंगी काटे, आत अमृताचे साठे. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. तुका म्हणे जगवेडे, ऊस टाकुनी खाते वाडे. तुका म्हणे जगवेडे, ऊस टाकुनी खाते वाडे. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी. धन्य देवा तुझी करणी, नारळाच्या आत पाणी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.